कोळसा डेपोमधील हजारो टन कोळसा जळून खाक, पण आगीची धग मात्र अजूनही कायम. वणी Yavatmal मार्गावरील लालपुलिया येथील एका कोळसा व्यावसायिकाच्या कोळशाच्या साठ्याला कोल डेपोला आग लागून आगीत हजारो टन कोळसा जळून खाक झाला आहे. कोळशाला लागलेली आग अद्यापही शमली नसून आग विझविण्यात दिरंगाई होत असल्याने अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. आग विझविण्याचे काम अतिशय कासव गतीने सुरू असून कोळशाच्या ढिगाऱ्यातून अजूनही आगीच्या ज्वाळा निघत असल्याने संशयास्पद वातावरण निर्माण झाले आहे. धुळीवंदनाच्या दुसऱ्या दिवशी एफ सी I नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कोल डेपोला आग लागली. कोल डेपोमधील कोळशाचा संपूर्ण साठा आगीच्या भक्ष्यस्थानी चढला. एवढेच नाही तर एक लोडर मशीनही आगीत जळाल्याने सांगण्यात येत आहे. कोळशाच्या साठ्याला आग लागून सहा ते सात दिवस लोटले तरी आग पूर्णतः विझवण्यात आली नाही. कोल डेपो मालक आग विझवण्याची तसदी घ्यायला तयार नाही. त्यामुळे ही आग आता संशयाच्या घेऱ्यात आली आहे. F C I fuel corporation India limited या कोल डेपोला धुळीवंदनाच्या दुसऱ्या दिवशी अचानक आग लागली. कोल डेपोमध्ये साठवून असलेला अंदाजे दहा हजार टन कोळसा आगीच्या भक्ष्यस्थानी चढला. आगीत एक लोडर मशीनही जळून खाक झाली. आग लागताच टिप्परच्या सहाय्याने कोळसा दुसरीकडे हलविण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण आगीने रौद्र रूप धारण केल्याने कोळसा उचलणे शक्य झाले नाही. त्यानंतर तीन ते चार दिवस आग धुमसत राहिली. आगीवर नियंत्रण मिळविण्याचे कुठलेच ठोस प्रयत्न कोल डेपो धारकाकडून करण्यात आले नाही. त्यामुळे या आगीने रहस्यमय वातावरण निर्माण केले आहे. आग विझविण्याकडे होत असलेले दुर्लक्ष विविध चर्चांना जागा मोकळी करून देत आहे. आगीची धग अद्यापही कायम असून जळत्या निखाऱ्यातून अजूनही आगीच्या ज्वाळा निघत आहेत. उष्णतामान वाढल्यानंतर कोळशाला आग लागू नये याची पूर्णतः खबरदारी घेतली जाते, पण हजारो टन कोळसा आगीत भस्मसात होईपर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न होऊ नये यामुळे मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. कोट्यवधी रुपयांचा कोळसा आगीत जळून खाक झाला, पण आग पूर्णपणे विझवण्यात यश आले नाही. लालपुलिया परिसरात जुगलकिशोर अग्रवाल यांच्या मालकीचा एफ सी I हा मोठा कोल डेपो आहे. कोळसा खाणीतून खाजगी डिओ घेऊन खरेदी करण्यात आलेला कोळसा कोल डेपोमध्ये साठविण्यात येतो. नंतर तो कोळसा चिल्लर व ठोक विक्रेत्यांना, अनेक कोळसा उद्योगांना विक्री करण्यात येतो. एफ सी I Coal डेपोमध्येही याच उद्देशाने साठवून ठेवण्यात आलेल्या कोळशाला अचानक आग लागली आणि हजारो टन कोळसा आगीत जाळून खाक राख झाला. कोळशाची राख झाली तरी आग मात्र विझवण्यात आली नाही. तीन ते चार दिवस आग तशीच धुमसत राहिली. अजूनही आगीची धग कायम असून आग विझवण्याचे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्यामुळे कोळशाला लागलेल्या आगीने संशयास्पद स्थिती निर्माण केली आहे. लाल पुलिया परिसरातील इतर कोळसा व्यावसायिकांनी आता संभ्रमात पडले आहे असून हे आग कब बुझेगी असे प्रश्न ते विचारू लागले आहे. गजानन पंडितकर.